Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
शेवटची चिठ्ठी सोहम काटकर. 17वी चिठ्ठी आहे 12 रुई 10. 23 धनेगाव. 56 एकलारा.
नांदेड जिल्हा परिषदेच्या 65 जागांसाठी आज रिझर्वेशन म्हणजे आरक्षण जाहीर झालेलं आहे. एकूण 65 जागांपैकी 33 महिलांसाठी राखीव सुटलेला आहे. परंतु आज आरक्षणाचा फायदा म्हणा की नुकसान म्हणा काय आहे ते आज कळालेलं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांना या ठिकाणी प्रतिनिधित्व करावयास मिळत असल्याने नंतरही आरक्षण सोडतीच्या या कक्षामध्ये एकही महिला दिसून आली नाही. मग असं म्हणावं का की आरक्षण काही सुटलं तरी शेवटी पुरुष हेच कारभार पाहणार? मी विजय निलंगेकर, जय भीम.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.